भगवान बाबांच दर्शन घेतलं गाव असं असेल की त्या गावामध्ये आता मंडप माझ्या माता बनला आहे एका बाजूला तरुण आहे एका बाजूला माता भगिनी आहे एका बाजूला बुजुर्ग माणसं आहे एका बाजूला ग्रामपंचायतीचे सगळे आपले सरपंच पासून सगळे सदस्य मी तुमचं हार्दिक हार्स स्वागत करतो तुमचा आभार व्यक्त करतो खरंतर काही लोकांची नावं त्या ना गावच्या सरपंच अविला सौंदर म्हणून उपसरपंच आमचे मित्र विभीषण पडे सुधामराव फडे बाबासाहेब बडे सुरेश भोले विलास भोले दिलीप बडे नानाभाऊ बडे विन भोले भगवान भोले सुदाम सुदाम भोले आणि भाऊसाहेब राठोड आणि आम्हाला नेहमी मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये असणारे आपले ज्येष्ठ नेते नानासाहेब तिडके तर ही सगळी मंडळी विचारपीठावरती उपस्थित आहे आमच्याबरोबर काम करणारे आमच्या वडिपुंद्री गावची सगळी मंडळी आहेत सतोयबाब आहेत वाया साहेब आहेत आमचे अनुज छप्ते साहेब आहेत आम्ही गावा ज्या गावामध्ये उपोषण केलं त्या गावामध्ये दहा दिवस महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांची एक सोय पाहणारे त्यांना मदत करणारे आमच्या उपोषणाला मदत करणारे आमचे बळीबा खटके आहेत दिलीपराव गोराळे आहे खर तर एक दोन मिनिटांमध्ये मी माझं मनोगत तुमच्या समोर व्यक्त करेन गावंदरा गावामध्ये तालुका धारून माता भगिनी उपस्थित आहे मी जबाबदारीने सांगेन कामाला कष्ट करायला पण या गावामधल्या माता भगिनी माग बघत नाही आणि एक गोष्ट येत नाही तर की गावामध्ये किती दहा पंधरा डॉक्टर आहेत सव्वीस डॉक्टर आहेत मग त्यामध्ये एवढी आहेत मग त्यामध्ये एम एस आहे मग बाकीचे करा पी आय चे आहे आय आहे बरोबर शिक्षक आहे मुलीच आहे मला एक का सांगायचंय तुम्हाला कारण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्या ओबीसीचं आणि त्या ओबीसी अंतर्गत पुन्हा विजय एमपीच बाई प्रकेशन केलं ओबीसीला एकोणीस टक्के उरलेल्या दहा अकरा टक्के विजय अ ब क ड क मध्ये धनगर समाजाला वेगळं दिलं साडेतीन टक्के ड मध्ये वंजारी समाजाला दिलं दोन टक्के ब मध्ये इथल्या जोशी देवाची आराधना करणाऱ्या गावपंधीन गोसाळी पासून जोशापासून वासुदेव पासून पिंगळा पासून या सगळ्या लोकांना दिलं अप्रवागात सगळ्या ज्यांना गुन्हेगार जी म्हटलं त्या लोकांना अप्रवर्गात दिलं या मागं गोपीनाथराव मुंडे यांचं खूप मोठं योगदान आहे मी तुमच्या गावात आलोय गाव गणजे समाजच आहे म्हणून मी मुंडे साहेबांविषयी बोलतोय असं नाही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गावामध्ये गेलो तरी आम्ही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं खर तर काय असतं गोपीनाथराव मुंडे हे असे नेते होते एका बाजूला त्या भगवानगडावरती ऊसतुड्या जाणाऱ्या सर्व घुस्तोड वजनाच्या माता भगिनीच्या मनामध्ये ऊर्जा देणारा घुस्तोड कांदारांचा घेतात आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामध्ये सगळ्या आमदार खासदारांना त्यांच्या खांद्यावर हात ठेवून आमदार खासदार जन्माला घालणारा नेता असा माणूस तुमच्या आमच्यामध्ये आता माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे मग अशी तुम्हाला काय सांगितलं की आपल्या गावामध्ये वीस पंचवीस डॉक्टर आहे पण आपल्या गावामध्ये सर्वात जास्त वस्तू मजुरी करणाऱ्या माझ्या माता भगिनी सुद्धा आहे मग आता पुढं काय ते सांगतो आता तुमच्याला शरीर काम आलंय कष्ट करावं तुम्ही घाबरणारी माणसं नाही लढणारी माणसं लढणारी मग आता आपल्या एवढी अशी का नाही आपल्या या लेखीबाई पुढे बसते अरे त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं ना कुठला हिरोईन कुठलं काय एवढ्या सुंदर लाक्षात एवढ्या चांगल्या मुली आहेत तुमच्या आपल्या पण तुम्हाला आम्हाला दिवसभर कामा कष्टाचं काम करावं लागतं काम करावं लागतं दसरा दिवाळी आली आणि तिकडे कारखान्याची धडक पेटली की आमची गावं इकडे ओस पडली गावातलं दुकान बंद गावातलं हॉटेल बंदवर बंद म्हणजे त्यांच्या धंद्यावर परिणाम बसतोय कारण तुम्ही आम्ही सगळी माणसं घरामध्ये माता इकोतारी माणसं वयोवृद्ध माणसं शाळेत शिकणाऱ्यांच्या दिवाळी सगळ्यांनाच आल्यावर ठेवतो आणि आपण उस्तोळीला कुठे जातो कारखान्यावरती उस्तोडायला जातो मग आता तुमच्या काय तीच काही सर आम्ही त्यावर कष्ट करतोय आमची जनावर जगतोय कोर्टासाठी आम्ही करतोय साठी आम्ही करतोय बरोबर आहे ना काही मुख्य म्हणले हाके सर काही कारखानदार का म्हणले हाके सर आम्ही दोन लाख रुपये उचल देतोय कोयत्याला पैता म्हणजे जडप किंवा बैलगाडीच्या मागे आम्ही त्यांना एवढं देतोय रुपयाच्या मोबल्या मोबदल्यामध्ये आमच्या आमच्या माता भगिनीला तुमच्या गावाच्या गावरीला तिथल्या गोप्टे घालून राहावं लागतंय आमच्या वयोवृद्ध आई वडिलांना आम्ही औषध पाणी करू शकत नाही तुम्ही मला काय करायचं सर मग आता आम्ही आता काय करायचं ऊसतोडी मजुरीचं काम माझ्या वंजनी समाधान करावं ऊसतोडी मजुरीचं काम माझ्या भंडारा समाधान करावं ऊसतोडीचं काम फला समाजाने करावं मग गोपीनाथराव मुंडे सारख्या माणसाला वाटलं की या माणसांना आपल्याला न्याय दिला पाहिजे त्यांच्या पुढच्या पिढीसाठी ज्यांना आता तुम्हाला कसे आले काय मिळणार आहे का लक्षण नाही मिळणार पण आपल्या देखराबाबांना मिळायला पाहिजे ना आमच्या नशीबी जे भोर आले ते आमच्या पुढच्या पिढीच्या नशिबी आले पाहिजेत का आले पाहिजे म्हणून तुमची आमची माणसं या सगळ्यावरती मात करायची असेल तर काय करावं लागतं टिकवून का जरी आरक्षण असलं तरी नोकऱ्या देताना बरोबर त्याला द्यायची गरज देते तुम्हाला निधी मिळत नाही तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी हॉस्टेल मिळत नाही मग याच्यावर सगळ्यावर काय करायचा असेल तर पंकज आताई सारख्या माणसाला धनुभव सारख्या माणसाला तुमच्या आमच्या मुलग्या तुमच्या आमच्या प्रश्नाची जाणीव होत उसा असलेल्या उसाची गाडी भरून ज्या वेळी रस्त्याने जात असते आणि त्या भरलेल्या गाडीवरती तुमची आमची एखादी माता भगिनी असा कासरा धरून उभारलेली असते आणि ती बैलगाडी पुढे जात असते मग शहरामधला एखादा पत्रकार येतो आणि त्याचं शूटिंग काढतो त्याचा फोटो काढतो

आता मगाशी सांगितलं इथं मनोगत व्यक्त करत असताना एवढी मत ताईला पडल्या एवढी मत नुसती गावाने मत येऊन चालणार नाही आपल्याला आपल्या गाव शंभर टक्के होणारच आहे पण इथं उपस्थित असलेल्या तरुणाला माझं गाव वर आल्या हे आपल्यावर जबाबदारी आहे नुसतं भांडून चालणार नाही आत्महत्या करून अजिबात चालणार नाही बघा ताईंचा पराभव झाल्यावर चार पाच पोळांनी आत्महत्या केल्या वाईट वाटलं आत्महत्या हा पर्याय का अरे लढणारी माणसं आहे तुम्ही आम्ही दुष्काळावर मात करणारी तुम्ही आम्ही माणसं आहे अरे घरामध्ये संकट आले कर्ज झालं अरे ऊस तोडायला आमच्या माता भगिनी ऊस तोडणाऱ्या माता आहे आत्महत्या करायची असतात का अजिबात नाही तुमच्या आमच्या लेखनाला शिकवायचं संकटावर संकटाच्या छातीवर पाय देऊन वर थाय थाय थाई नाचायचं आत्महत्या नाही करायची निवडणूक हा जी येत असती जात असती थाय ना अजून पुढे खूप करावं दि माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे माता भगिनी उपस्थित आहेत राजकारणावर बोलणार नाही पण तरुणांना मात्र सांगेल आजूबाजूच्या गावामधल्या आम्ही काय ठरवलंय हो सांगतो तुम्हाला आपण सगळ्या लोकांनी काय ठरवलंय हो आता महाराष्ट्रामध्ये मग अशी येत असताना आमचा झाला तरुणांनी घोषणा दिल्या बीड जिल्हा मुंडे मी कुठून आलोय सोलापूर जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर इकडे आलोय तावीला लढायला तरी संधी मिळाली पण आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिकीट सुद्धा मिळत नाही सांगली जिल्हा जंभीर समाज सोलापूर जिल्हा जमभीर समाज बारामती पुणे जिल्हा धनगर समाज सातारा जिल्हा धनगर समाज हे का सांगायला लागलोय तुम्हाला कारण संघर्षाचा वारसा तुम्हाला लागलाय गोपीनाथ मुंडे नावाचा माणूस तयार झालाय आमच्याकडे मग आम्ही सांगायला तुमच्याकडे जे आलोय नुसता बीड जिल्हा नाही आखा महाराष्ट्र तुमचा आमचा होऊ शकतो तो कसा होऊ शकतो ते सांगतो माणस आणि माणसांना तुम्हाला आम्हाला समजावून सांगावं लागेल कि बाबांनो हा रस्ता तुमचा बरोबर नाही दलित बांधवांना समजावून सांगावं लागेल मग अशी आपण मागच्या कुठल्या गावामध्ये थांबलो त्या गावामध्ये सत्कार करा चोर चोर ते जन्मदिना करतो माहितीये का आम्ही मागास आम्ही मागास आम्ही त्याला त्याला आपल्या चोराव्या आणि महादेव कोळी काय जीवन जगतो कसं जीवन जगतो ते दाखवे लागतो अरे जन्माला मागास आम्हाला जेव्हा जन्म घातलाय ना जन्माला मारा तुम्ही मागताय आमच्या तापातलं येऊन तुम्हाला पाहिजे आमच्या कोणत्या बसायच्या आमच्या आमच्या काय करायच्या आमच्याला म्हणायच्या आमच्या कोणती देऊन बसायचं मग आमचं आरक्षण आपण त्याखाना आम्हाला आमदाराचा आम्हाला द्या महाराष्ट्राच्या खासदार आम्हाला द्या उपजाऊ जाऊ जमीन आमच्या किती करा देतील म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गावगाळ्यात तुम्हाला काय म्हणायचे बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे आणि सरपणाच्या शोधात घर सोडून दोंगराच्या खुशीला जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही ज्या घरामध्ये माझ्या माता भगिनीला माता भगिनीवर अन्याय होतो माता भगिनीला जाच होतो त्या घरामध्ये कधी संपत्ती लक्ष्मी नांदत नाही मी माझ्या बांधवांना आम्ही घरातल्या आपल्या लेखीला शिक्षण दिलं पाहिजे पण तुम्हाला सांगतो मी कायम सांगतोय का सांगितलं पाहिजे आता माझ्या बरोबरच्या मंडळी वाटत पण मला तुम्हाला सांगायचंय ना आता या गावात बोलत तुझ्या पण गावात ते बोलणार एक वेळ पोराचं शिक्षण थांबलं तर चालत पण कोळीच शिक्षण मात्र थांबवायचं आता आपण उजवून टाकून बारावी शिकवायची ग्रॅज्युएट करायचं नोकरीला आल्या नाही आलं सोडून द्या तर शिकलेली मुलगी निश्चित चांगलं घर चांगलं व्यवस्थित विचार करून संसार करेल शिकलेली मुलगी माहेरच्या घरात प्रकाश पाडेल शिकलेली मुलगी मुलगी सासराच्या घरात प्रकाश पाडेल म्हणून माझी तुम्हाला कल्पनाची विनंती आहे आपल्या भागाचं नेतृत्व पंकजा करता हा जे चोरून द्याव त्या हारल्या तरी नेत्या आहेत आणि जिंकल्या तरी आहेत एकच सांगाय तुम्ही या गावणाऱ्या गावामध्ये खोटे गुन्हे दाखल सुरेश नारायण ग्रामपंचायत बाबासाहेब बडे आहेत जिल्हिश्वर बडे आहेत रामचंद्र सदानंद गुले आहेत सुभाष गुले आहेत दिलीप बडे आहेत महेश बडे आहेत आणि बरीच म्हणजे या सगळ्या लोकांवरती त्या पोलीस डिपार्टमेंट नुन्हे दाखल केले माझी तुम्हाला थोडासा आक्रमक पोलीत घेतलाय आम्ही तुमच्या पाठीशी आम्ही म्हणजे आपले सगळे तुमच्या पाठीशी आम्ही ध्यापे उभे आहोत अजिबात दाखवलेला दिला का नाही तुम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळाखाली बसून मुख्यमंत्र्यांना सचिवांना शिरे दिल्या का आपण शिव्या देऊ आपण एकमेकात देऊ तर महाराजांच्या पुतळाखाली बसायचं आणि मुख्यमंत्र्यांना शिव्या द्यायचं हे तर करत नाही ना आपण कारण तुम्ही आम्ही माणसं भगवान बाबांना मानवी माणसं तुम्ही आम्ही माणसं पुणे शाहू आंबेडकरांना मागणार त्यांना बोलण्या महापा आणि तुम्ही बोललेला त्यांनी त्यांच्या एका जातीला मागायचं आणि आपण साडे चारशे दातीची भाषा बोलायची मग तुम्ही दाती माहिती आणि माझी तुम्हाला कल्प विनंती आहे खूप काही बोलता येईल बदल बोलायला माझं तुम्हाला काय की बाबांनो तुमचं आमचं आरक्षण घेतलं पाहिजे तुम्हाला आम्हाला फोड गेलं पाहिजे गाव सगळ्या लोकांची ये प्रत्येक जाता जाता सांगतो निवडणुकीचा अधिकार आपल्या बाजूला कधी लागतो ते सांगतो जाताना एकट्याला जायचं नाही मी मतदान भागत नाही प्रत्येक तर घोषणा देऊन भागत नाही प्रत्येक तरुणाने ठरवलं पाहिजे मी माझ तर मत देईनच पण मी शंभर मताची जबाबदारी दिली गावात गावात त्या नाही नुसत्या गावात्या नाहीतर गावात येत नंतर मी शंभर मी शंभर मत तीच नाही मी शेजारच्या गावात माझी ओळख पालक आहे तुमच्या आमच्या सत्यबांधाची महादेव उपळ्याची वेगळ्या वेगळ्या नामशाची उघडा सुद्धा राहतांनी त्यांना सुद्धा विश्वास द्यावा लागतो एक एक घर आहे त्यांच्या गावात खूप काही गोष्टी लोक यायचं तुम्हाला माणसांना मान सन्मान इच्छा तुमच्या गावातले पंचवीस डॉक्टर होणार असतील तुमची लेकर का होणार नाही म्हणून तुमच्यामध्ये कुठेही गुणवत्ता कमी नाही तुमच्यामध्ये कुठलाही मी दंड बाळायची अजिबात आवश्यकता नाही आपला माणूस प्रभू झाला आणि सोडून द्या

फक्त ताईसाठी माझ्या मागे सर म्हणजे मग अंदाज सांगतो मग दुसरं पुन्हा माझ्या सर आपल्याला काय अधिकार कुणी आम्ही आहे काय करता बरोबर आहे का ताई आलं तर आपण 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 ठरवूया सगळी कुणीतरी दोन पावलं मागे आलं पाहिजे कुणीतरी दोन पावलं पुढे गेलं पाहिजे सगळीच जर म्हणली तुला ओबीसी मधली पुन्हा साडेचारशे जाते आपण आपल्या बरोबर सगळं राहना ठेवायचं मशागत करून ठेवायची आणि पुन्हा भावा भावा आता पुढे घेऊन बांधलं ज्याला एक भाऊ लहान भाऊ ज्याला कोर्टात कोर्टाने दिली स्थगिती मग ते लहान कोणीतरी यायचं नांगरून त्याचं पीठ काढून त्याची मशागत करून घेऊन नाही तुम्ही आम्ही करत असताना तुम्ही आम्ही तयारी ठेवली पाहिजे की दोन पॉडर कुठं मारेच दोन कुठं कुठे जायचं कुणाला तिकीट दिलं कोण कुणाच्या गावाला करीत बसतय मग मासळगावचं एखाद्या गावकडे मग मग आपली कारण आमदार खासदार झालेली माणसं तुमच्या प्रश्नावर बोलत आहेत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये लावून लोक असतात या जिल्ह्याचा जो खासदार निवडून दिला तुम्ही तो माणूस तुम्हाला पाटण्यामध्ये कधीही येणार नाही मग मुस्लिम बांधवांना समजावून सांगायला लागेल तुम्ही ज्यांना मतदान दिलं तो माणूस विशाळगडाला तुमची मस्जिद तोडली माझ्या मुस्लिम समाजाच्या माता भगिनीने रस्त्यावर आणला त्याच्यावर नुसती अपेक्षा व्यक्ती केली एका मुस्लिम बांधवानं पण त्याला तो सरळ सुद्धा बोलला नाही अरे काय लायकी तुमची हे का बोलतोय खरं ते बोलतोय वास्तव ते बोलतोय कुणाला तर टीका करायची कुणाला तर शिवाय द्यायची हा उद्देश नाही कारण सोनं पार शिका आपल्या घरातली माणसं पार शिका आपल्या तुमच्यावर जबाबदारी माणसांच्या मनामध्ये भावना गावागावामध्ये मला आता जबाबदारी तुमची आमची सगळ्यांची आहे या माणसांच्या मनामध्ये परिवर्तनाची भावना आहे याचा मालक तुम्हाला करावे लागेल

आपल्यावर काहीतरी बोलत आपल्या ताली खासदार झालेला ता दिल्लीच्या मुंडे बोलायचा एका बाजूला दुसऱ्या बाजूला देशाची संसद करायला राजकारण करायचंय ना डोक्याला करायचं काक्या कुलचा काळ गेला आता मतपेटीचा काय आहे लेखणीचा काय आहे विचारांचा काय आहे एकमेकाला इज्जत देण्याचा काय आहे हे आपल्या बोलण्यातून कुणाला वाईट आदर वाट्याला असं कुठल्याही बांधवाला बोलायचं नाही तर अजिबात बोलायचं नाही कुणाची इज्जत द्यायची गावला एकादा डोंगराच्या कुशीला राहणारा चेंड्यात राहणारा महादेव पुण्याला तिच्या समजावून सांगायचं अरे असं नाही वाटायचं सन्मान वाढायचं पद्धतीनं वागायचं हे वातावरण तुम्ही आम्ही निर्माण करूया खूप काही बोलता घेण्यासाठी आहे तुम्ही सगळ्या लोकांनी माझं मनोगत त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो त्याबद्दल